ईशान्य मुंबईत मुलुंड, विक्रोळी, भांडूप पश्चिम, घाटकोपर पश्चिम, घाटकोपर पूर्व, मानखुर्द, शिवाजीनगर हे विधानसभेचे सहा मतदारसंघ येतात. या सहापैकी तीन मतदारसंघात भाजपाचे आमदार आहेत, तर दोन ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे, तर एका ठिकाणी समाजवादी पार्टीचा आमदार आहे. या लोकसभा निवडणुकीला या सहापैकी चार मतदारसंघात महाविकास आघाडीला तर दोन मतदारसंघात महायुतीला मताधिक्य मिळालं होतं. या विधानसभा निवडणुकीत मुलुंड मतदारसंघात भाजपाचे मिहीर कोटेचा विरुद्ध काँग्रेसचे राकेश शेट्टी अशी लढत आहे. भांडूप पश्चिममध्ये शिवसेना उबाठा पक्षाचे रमेश कोरगावकर यांच्यासमोर शिवसेनेचे अशोक पाटील आणि मनसेचे शिरीष सावंत यांचं आव्हान आहे. विक्रोळी मतदारसंघात शिवसेना उबाठा पक्षाचे सुनील राऊत विरुद्ध शिवसेनेच्या सुवर्णा करंजे विरुद्ध मनसेचे विश्वजित ढोलम अशी तिरंगी लढत आहे. घाटकोपर पूर्व मतदारसंघात भाजपाचे पराग शहा आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या राखी जाधव आमनेसामने आहेत, तर घाटकोपर पश्चिममध्ये भाजपाचे राम कदम विरुद्ध शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संजय भालेराव विरुद्ध मनसेचे गणेश चुक्कल अशी तिरंगी लढत आहे. मानखुर्द शिवाजीनगर मतदारसंघात समाजवादी पार्टीचे अबू आझमी विरुद्ध राष्ट्रवादी काँग्रेसचे नवाब मलिक विरुद्ध शिवसेनेच्या सुरेश पाटील, एम I am पक्षाचे अतिक अहमद खान अशी चौरंगी लढत या मतदारसंघात होणार आहे.
सारंग सर, मानखुर्द शिवाजीनगर मतदारसंघात.